मी बजरंग बाप्पांचं मनपूर्वक स्वागत करतो. मागची निवडणूक लढवली त्यावेळी पवार साहेबांनी त्यांना तिकीट दिलं आणि विश्वासार्ह ठरवण्याचा काटोकाट प्रयत्न त्यांनी केला. आज पुन्हा एकदा पक्षाच्या व्यासपीठावर पवार साहेबांचा आशीर्वाद घेऊन ते आज या ठिकाणी पुन्हा पक्षात कार्यरत होत आहेत. आम्हाला पक्षात पवार साहेबांना नव्या तरुण नेत्यांची गरज आहे आणि त्या सगळ्या तरुणांना एकत्रित करण्याचा प्रयत्न पवार साहेब करतायत. आणि तो प्रयत्न करत असताना जे नवीन चेहरे येतील, जे तरुण काम करू इच्छितात, ज्यांना जिथं ज्या स्तरावर काम करायचंय तिथं काम करण्याची संधी देण्याचा पवार साहेबांचा मानस आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं स्वागत करताना, बजरंग बाप्पांचं पक्षात स्वागत करताना मला मनापासून आनंद होतोय. आज पवार साहेबांच्याकडं महाराष्ट्रात सगळीकडे बघितलं जातं, ते एका वेगळ्या आशेनं बघितलं जातं. पवार साहेबच या देशातली बाजू पलटू शकतात, बाजी पलटू शकतात, ही धारणा सामान्य माणसाची आहे. आणि म्हणून पवार साहेबांच्यावर महाराष्ट्राच्या जनतेचा प्रचंड विश्वास आहे, देशातल्या जनतेचा देखील प्रचंड विश्वास आहे. आणि त्या विश्वासाने आपण सगळे काम करू, हातात हात घालून आपण काम करू.